नमस्कार मित्रांनो, चित्रपट विश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध तरुण अभिनेत्याचे कर्करोगासारख्या गंभीर आजाराने निधन झाले. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेता saiprasad gundewar यांचं अमेरिकेत उपचारादरम्यान निधन झालं. गुंडेवार यांनी एम टी व्हीच्या स्प्लिट्सविला सीझन फोर, स्टार प्लसवरील सर्व्हायव्हर तसेच अनेक चित्रपटात देखील काम केलेले आहे. त्यांनी रॉक ऑन, पप्पू कान डान्सवाला, लव्ह ब्रेकअप, जिंदगी, डेव्हिड, I मी और मैं, पी के, बाजार इत्यादी हिंदी चित्रपटासोबत काही हॉलिवूडच्या चित्रपट व लघुपटांमध्ये देखील विविध भूमिका साकारल्या. तसेच डॉक्टर मीरा नेरुरकर यांच्या ए डॉट कॉम मॉम या एकमेव मराठी चित्रपटात त्यांनी प्रमुख भूमिका केलेली होती. त्यांच्या अशा अचानक जाण्याने त्यांच्या कुटुंबासह संपूर्ण मनोरंजन विश्वात शोककळा पसरली. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेता saiprasad gundewar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.